डॉ. हसीना शाह तरुण वयातच उद्योजकतेचा मार्ग निवडून यशस्वी. सौ.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक माणूस कशा प्रकारे आपली कारकिर्दी दाखवण्याचा प्रयत्न केला जातो, त्या अनुषंगाने आपल्या APJ News स्टुडिओमध्ये डॉक्टर हसीना समीर शहा आहे. त्यांच्यासोबत बोलण्यासारखं आहे. सगळ्यात महत्वाचं, त्यांचं कौतुक कशा प्रकारे केलं गेलं पाहिजे. डॉक्टर ही छवी असली, परंतु कशा प्रकारे मनुष्य घडतो हे सगळ्यात महत्वाचं अवलंबून. काय सांगू शकता? आमच्या आज स्टुडिओमध्ये तुम्ही आलेला आहे. सर्वप्रथम तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये आल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
काय सांगू शकता सगळ्यात महत्वाचं, डॉक्टर हसीना समीर शहा, तुम्ही काय सांगू शकता?
सगळ्यात प्रथम तर मी APJ News चॅनलचे, आमच्या अमरावतीमध्ये असं चॅनल चालत आहे आणि आमच्यासारख्या कर्तृत्ववान महिलांचं इथे तुम्ही इंटरव्ह्यू घेत आहे, प्रोत्साहित करत आहात, महिलांना एक आणखी प्रोत्साहन मिळते, त्याबद्दल मी आपण सर्वांची आणि स्पेशली APJ News चॅनलचे जे संपादक आहे नदीम सर यांचे खूप खूप आभारी आहे की त्यांनी मला इथे बोलावलं, त्याबद्दल मी खरंच खूप आभारी आहे. आणि
संपूर्ण जन्माला आल्यानंतर एखादा व्यक्ती आपलं कर्तृत्वावर अवलंबून असतो, परंतु एखाद्याची एखादी फील्ड असतोय, तसं तुमचा एक छवी म्हणजे डॉक्टरची आहे, परंतु डॉक्टरकीचा एक व्यवसाय असताना सुद्धा परंतु एक सोशल वर्कातून तुम्ही चांगल्या प्रसिद्ध होता, हे आम्हाला कौतुक वाटल्यासारखं वाटतंय.
Thank you very much. Actually लहानपणापासूनच जे घरातील संस्कार होते, आजोबापासून, मम्मी पप्पा, एक सकारात्मक विचारात जे व्यक्ती घडत असतो, त्या जळणघळणमध्ये जो व्यक्ती घडतो, तो जी मला जळणघळण मिळाली आहे घरातूनच सामाजिक कार्याची मिळाली आहे. कोणताही कुठल्याही प्रकारचा जातीभेद, व्यक्तिगत जातीभेद न ठेवता आपण समाजामध्ये समाजाचं भलं कसं करावं आणि समाजामध्ये राहूनच एकोप्याने कसं जगावं, ही शिक्षण जे असते, ही शिकवण जी आहे ती आई वडिलांकडनं, आजोबाकडनं मिळाली. त्याच्यामुळे जी एक ज्योत म्हणते, जी ज्वाला आहे समाजकार्य करण्याची, ती लहानपणापासूनच पेटली आणि अवघ्या वयाच्या 18व्या वर्षापासूनच मी समाजकार्याला सुरुवात केली. जसे आंदोलन झाले किंवा महिलांसाठी लढणं झालं किंवा जशा आशा वर्कर संघटना होती त्यांच्यासाठी लढणं झालं. असे वेगवेगळ्या फील्डमध्ये महिलांसाठी मला काय करता येईल, महिलांवर होणारे अत्याचार जे होत होते त्यांच्यासाठी, हिंसा जी होत होती त्यांच्यासाठी काय, ही जी प्रेरणा होती ना त्याला असा धरूनच मी समाजकार्यामध्ये उतरले आणि हळूहळू हळूहळू समाजकार्य करत गेले, करत गेले आणि आता इथपर्यंत पोहोचले. तर
तर हसीना समीर शहा, परंतु सांगण्याचं तात्पर्य असं होतं की कुटुंबातील मुलांचं घरचं पाहणे, त्यानंतर एक जॉब म्हणून डॉक्टरची एक फळी तुमची आहे, याच्या व्यतिरिक्त सामाजिक कार्य करणं भरपूर असं कठीण जात असेल, हे आमच्या प्रेक्षकांना दाखवण्याचा प्रयत्न करा.
एक्झॅक्टली खरी गोष्ट सांगितली आहे सर आपण इथे, की एक महिला म्हणून जेव्हा आपण इथे काम करतोय किंवा समाजकार्य करतोय तर एक परिवार सांभाळून एक महिलाला काम करावं लागतं तेव्हा, आणि समाजकार्य आणि घरचं पण आणि परिवार सांभाळणं ही खूप अवघड गोष्ट असते एक महिलासाठी. पण बिंग एक वुमेन म्हणून जर आपल्यामध्ये करण्याची जर क्षमता असेल, जिद्द असेल आणि उत्तुंग भरारी घेण्याची जी आकांक्षा असते ती माझ्या मनामध्ये लहानपणापासून असल्यामुळे मी ही गोष्टीला धरूनच नाही घेतली किंवा ही अडचण नाही पकडली की बा मी एक हाऊसवाईफ सुद्धा आहे आणि मी एक महिला आहे आणि सोबत एक मुस्लिम महिला म्हणून मी समाजात वावरते. तर खूप सारे बंधने सुद्धा आले आहे, खूप सारे बंधनांना पार करून आणि त्यांच्या सगळ्या गोष्टींना पुढे जात जात तडजोड करत करत मी काम करत गेले. आणि म्हणजे जे म्हणतात ना, एक युवा अवस्थामध्येच मी जी बिझनेस या फील्डमध्ये जर जायचं म्हटलं तर महिलांसाठी पाहिलं की स्वयंरोजगार ही संकल्पना माझ्या माइंडमध्ये आली. स्वयंरोजगार करायचा तर महिलांना रोजगार द्यायचा, रोजगार कुठून द्यायचा, नोकऱ्या तर बिलकुल मिळत नाहीये, बेरोजगारी आपल्या भारतामध्ये वाढलेली आहे, मग अशा ठिकाणी आपण काय करायचं म्हणून मी माझ्या संस्थेची स्थापना केली 2012मध्ये. तेव्हा एकदम लहान वयच होतं माझं, म्हणजे 2012ला असताना ग्रॅज्युएशन लेवलचं व्यक्ती जी असते 21 वयाच्या 21व्या वर्षी संस्थेची स्थापना केली, ज्याच्या माध्यमातून महिला आर्थिक विकास मंडळ जे आहे आपल्या इथे जे चालतं त्यांची संकल्पना आणि आमची संस्था HIM society, humanity education multipurpose minority society, या सोसायटीच्या अंतर्गत मी विचार केला की आपण एज्युकेशन फील्डमध्ये महिलांना एज्युकेशन देऊ शकतो. त्याच्यानंतर शैक्षणिक क्षेत्रामध्ये जेव्हा आपण उतरलेलो आहोत तर शैक्षणिकसाठी आपण आणखी काय करू शकतो म्हणून आम्ही हिम दत्तक योजना, शिक्षण आधार योजना चा संकल्प त्याच्यामध्ये ठेवला. महिलांसाठी काय करू शकतो म्हणून स्वयं नावाचा बिझनेस कंपनी मी फाउंड केली. स्वयं नावाचा हा जो प्रोजेक्ट होता की तुम्हाला रोजगाराची संधी देते तर मग कसं द्यायचं, तर स्वयं नावाचा मी प्रोजेक्ट डिझाईन केला, त्याच्यामध्ये त्यांना रोजगाराची संधी म्हणजे जर त्या 1000 रुपीजचं जर पॅड घेत असतील तर त्यांना त्याच्यामध्ये जवळजवळ 500 ते 600 रुपयाचे एक्स्ट्रा पॅड देणं मी सुरुवात केली, जेणेकरून 500 रुपये त्यांचा हा नफा झाला, म्हणजे त्या स्वतः वापरतील आणि गावागावामध्ये विकतील. म्हणून असं प्रत्येक गावात एक कॉर्डिनेटर तयार केले स्वयं या माध्यमातून. असं करता करा गावातून शहरात, शहरातून राज्यात आणि राज्यातून पूर्ण भारतभर मी आज स्वयं नावाचा सॅनिटरी नॅपकिनचा हा पॅड केला आणि 45 लॅकचं इन्कम टर्नओव्हर अमरावतीमधून दिलं. हे माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट होती की एक छोट्याशा गोष्टीपासून सुरुवात केली तर 45 लाखाचं टर्नओव्हर सुद्धा एका वर्षामध्ये आपण या माध्यमातून महिलांना उपलब्ध करून देऊ शकतो.
महिलांसाठी कशा प्रकारे माणसाची परिस्थिती कशाही प्रकारे असतोय, परंतु त्याला कशा प्रकारे समजून घेण्याची ही एक पद्धत असली पाहिजे. त्या हिशोबाने एक योजनाच्या हिशोबाने राबवण्याचा डॉक्टर हसीना यांनी प्रयत्न केला. त्याच अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत तुमचं एक कौतुक केलं जातं, त्याप्रमाणे आतापर्यंत पुरस्कार तुम्हाला कोणते कोणते प्राप्त झाले?
सर्वप्रथम तर सर, मला जसं मी म्हटलं की 2012ला माझी जेव्हा संस्था फॉर्म केली त्याच्या लगेच मी समाजकार्यामध्ये सुरुवात केली. महिलांसाठी आरोग्य शिबिर वगैरे सुरू केले, रक्तदान शिबिर झाले, आरोग्य शिबिर झाले, हेल्थ चेकअप कॅम्प झाले आणि संघटना तयार केली आणि त्या माध्यमातून आशांना न्याय मिळवून देण्याचं जे कार्य केलं त्याच्यासाठी मला जीवन गौरव, राज्यस्तरीय सावित्रीबाई जीवन गौरव अवॉर्ड मला मिळाला. हा माझा पहिला अवॉर्ड होता आणि त्याचा आनंद माझा काही वेगळाच आहे, कारण तो आपला पहिला अवॉर्ड होता. तर सावित्रीची लेक, सावित्रीबाई फुले, त्याच्यानंतर लागोपाठ दरवर्षी अवॉर्डवर अवॉर्ड म्हणतात ना, सुरुवात झाली तर मग पुरस्कारवर पुरस्कार तर आतापर्यंत मिळतच आहे. त्याच्यानंतर मग राष्ट्रीय संघर्ष नायक पुरस्कार, त्याच्यानंतर मला मानवाधिकार, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना म्हणजे राईट्ससाठी, ह्युमन राईट्स काय असावे याच्यासाठी मी जे झटले, ज्या संघटना मानवाधिकारमध्ये महिलांना त्यांचा हक्क त्यांनी कळावा त्यांच्यासाठी मी जे न्यायालयीन जज असायचे ना, जज कमिटी जी असायची ती आम्ही नेमली आणि त्यांच्या अंतर्गत त्या महिलांना कायदेविषयक सल्ले देणे सुरू केले, मार्गदर्शन आणि सल्ले केले, सभा घ्यायचे, त्याच्यामध्ये आम्ही त्यांना इन्व्हाइट करायचो लॉयर्सला आणि त्यांना सांगायचो की बा महिलांना सांगा की महिलांसाठी कायदे काय आहे, शोषणाविरुद्ध कशा प्रकारचे शोषण होऊ शकतात, त्याचे काय कायदे आहे, कोणी जर तुम्हाला गलिच्छ शिवी देत असेल त्याच्या विरुद्ध सुद्धा हा कायदा आहे, तर तुम्ही लढायला पाहिजे, हक्कासाठी लढायला पाहिजे.
मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न केला.
तर त्याच्यासाठी हे जेव्हा मी घेतले तर त्याच्यासाठी आंतरराष्ट्रीय मानव अधिकार या संस्थेअंतर्गत मला पुरस्कार सुद्धा मिळाला.
महिलांच्या पाठीशी उभं राहणे सगळ्यात महत्वाचं. झाशी राणीचं एक रूप तयार केला जातो, त्या अनुषंगाने आज डॉक्टर हसीनाचं एक रूप पाहायला आपल्या अमरावती शहरामध्ये पाहायला मिळतं. हे एवढं सगळ्यात महत्वाचं कौतुक. त्या अनुषंगाने सगळ्यात महत्वाचं महिलांच्या प्रती एवढं मोठं कार्य चालवणे हे सगळ्यात महत्वाचा अभिमान आहे. त्या अनुषंगाने परंतु कशा कशा परिस्थितीला तुम्हाला या गोष्टीचा सामना करावा लागला?
भरपूर परिस्थितींना सामना करावा लागला. ॲक्च्युली 12च्या मध्ये डॉक्टर तर असतेच नाही एक्झॅक्टली, बट मी प्रोफेशन जे आहे माझं as a cosmetologist, naturopathy and pathologist आहे.
एक डॉक्टरची छवी असताना सुद्धा हे कार्य करणं संपूर्ण कठीण जातंय.
डॉक्टर प्रोफेशन असताना सुद्धा मनामध्ये जिद्द होती की आपण समाजकार्य करतोय, म्हणून मी 2012लाच माझी संस्था केली. तर प्रोफेशनला कुठेतरी मला वेगळं ठेवायचं होतं, कारण मला माझी संस्था डेव्हलप करून समाजामध्ये परिवर्तन घडवून आणायचं होतं. तर माझ्यासाठी डॉक्टर हे प्रोफेशन नाहीच आहे. सर्वप्रथम तर मला समाजकार्य करायचं होतं, समाजामध्ये नाव कमवायचं होतं, समाजाचं देणं द्यायचं होतं. कारण आपण या जगामध्ये आलो आहे तर या जगामध्ये आपण आल्यानंतर आपली एक छबी व्हायला पाहिजे, त्याच्यानंतर आपण गेल्यानंतरही आपलं नाव व्हायला पाहिजे.
कोणीतरी आपल्याला आठवलं पाहिजे आणि समाजामध्ये काहीतरी परिवर्तन घडून यावे. जसं म्हणतात ना, आपली महाराष्ट्राची भूमी आहे शिवाजी, राजर्षी शाहू राजर्षी शाहू महाराज, सावित्रीबाई फुले, गाडगे बाबा आणि संत तुकडोजी महाराज, मौलाना आझाद, सर्वांचे नाव घेऊ इच्छिते ते, कारण या संतांची बाबा लोकांची माझ्यावर जी हे म्हणेल मी बाबा म्हणते, ताजुद्दीन बाबा जे आहेत ते एक म्हणूया आपण की हिंदू आणि मुस्लिम या दोघांचं संगम.
शाहू महाराज, शाहू महाराज, सावित्रीबाई, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज.
म्हणजे वाकीला जाल तर तुम्ही तिथे थेट तिथले जे पंडित आहेत ते हिंदू धर्मीय आहे, ते त्यांची पूजा करतात वाकीला. ते ताजबागमध्ये जाल तर एक मुस्लिम मुरीद आहे जे करतात. तर मग ताजुद्दीन बाबा जे काय आहे तर हिंदू आणि मुस्लिम एकतेचे प्रतीक आहे. अशा प्रकारचे जे संस्कार जडणघडण आहे यांना मी मानते. जसे APJ Abdul Kalam आहेत, हे माझे आयकॉन आहे. तर मला असं वाटतंय की इतके सारे थोर महात्मे होऊन गेले आणि यांनी समाजासाठी आपण तर त्यांच्यासमोर काही नाही आहे, पण अशा प्रकारे आपण फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण समाजासाठी खूप काही करू शकतो. या उद्देशाने मी समाजामध्ये करण्यास म्हणजे खूप काही करण्याचा प्रयत्न करते आहे, डेली करते आहे. आणि अशा वेळेस अडचण आनंद तर होते, पण तुम्ही मला प्रश्न विचारला तर काय अडचण येते, ॲज अ मुस्लिम वुमेन म्हणून मला ती अडचण येते.
कसा आनंद व्यक्त केला जातो एखादं कार्य केल्यानंतर आपल्याला? सर्वप्रथम महत्वाचं सांगण्यात तात्पर्य की एका इकडे डॉक्टर हसीना म्हणजे मॉमेडन यांचा विषय केला जातोय, परंतु महाराष्ट्राची संस्कृती सर्व धर्म समभाव एका जुटीनं कशा प्रकारे आपण समोर जायला पाहिजे यासाठी हे सगळ्यात महत्वाचं कौतुक. त्याचप्रमाणे मुस्लिम समाजामध्ये महिला शक्ती एक समोर जाणे हे सगळ्यात महत्वाचं कौतुक आहे. परंतु आपल्या APG न्यूजच्या स्टुडिओमध्ये ते आल्या, त्यांचं मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्वाचं सांगण्याचं तात्पर्य की समाजात कशा प्रकारे वावरले गेलं पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं, तुम्ही कसा संदेश देऊ शकाल?
मी सांगू इच्छिते इथे की समाजामध्ये जेव्हा आपण वावरत आहो एक स्त्री म्हणून किंवा पुरुष म्हणून, दोन्ही दुवा, स्त्री आणि पुरुष म्हणूनच ही पूर्ण आपली सृष्टी बनलेली आहे. तर मी म्हणते की जेव्हाही आपण समाजामध्ये काम करतोय, जेव्हा आपण हा विचार करतो की आम्हाला सक्सेस हवं आहे, आम्हाला उंच भरारी हवी आहे, तर मी तर सगळ्यात अगोदर सांगेल आपण सगळ्यांना, माझे जितकेही प्रेक्षक APG न्यूजच्या माध्यमातून हा व्हिडिओ बघत आहे, तर माझा हा संदेश आहे तुम्हाला, हिम सोसायटीतर्फे समजून घ्या. झील इंटरनॅशनल ब्युटी अकॅडमी आहे माझी, ज्याच्या अंतर्गत आम्ही महिलांना, युवतींना फ्री प्रशिक्षण देतोय कॉस्मॅटॉलॉजीमध्ये, शैक्षणिकमध्ये. हा विषय राहून गेला आपला की आम्ही ही झील इंटरनॅशनल ब्युटी अकॅडमीची जी मी स्थापना केली याच्यासाठी केली की इथून ज्या मुली आहेत आपल्या ब्युटी सेक्टरमध्ये पार्लरसाठी ज्या जातात ते मुंबई पुणे शहराला जाऊन 1-1.5 लाख रुपये फीस देतात. इव्हन आपल्या अमरावतीमध्ये सुद्धा 1-1, 1.5-1.5 लाख रुपये फीस घेतात. तर कुठेतरी येथे प्रबंध बसावा म्हणून आम्ही ही संस्थेच्या माध्यमातून मोफत प्रशिक्षण सुरू केले, जेणेकरून महिलांना असं वाटलं की ते मोफत तेवढ्याच पुण्याच्या लेवलच्या क्वालिटीचे आम्हाला जर प्रशिक्षण इथे मिळत असेल तर का आम्ही पुण्याला जायचं आणि खर्च करायचा. तर आपल्या इथे भरपूर प्रतिसाद मिळतोय आणि फ्री प्रशिक्षण इथे होत आहे. खूप साऱ्या ब्युटिशियन इथे तयार झालेल्या आहेत आणि खूप साऱ्या ब्रांचेस पण तयार झाल्या, याचं खूप कौतुक आहे. सोबतच मी आता म्हटलं की समाजामध्ये जेव्हा वावरताना आपल्याला हा जो संदेश द्यायचा आहे आपल्याला, तर मी म्हणते की पहिले तर सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, सर्व धर्म समभाव ठेवा, कोणताही जाती भेद न ठेवता समाजामध्ये वावरा, नक्कीच तुम्हाला यश मिळतो. यश मिळण्यामागे सगळ्यात मोठी जी म्हणेल ना एक एनर्जी जी असते ती सृष्टीची हे आहे की निसर्ग हा एक आहे आणि जे म्हणेल ना मी पाणी पासून तर निसर्गापर्यंत सगळ्या गोष्टी सगळ्यांना लागणारा, प्राण्यापासून तर मनुष्यापर्यंत सगळ्यांना सेम लागतात. तर मग हा जातीभेद कशाला असायला पाहिजे? जर तुम्ही जातीभेदाच्या भानगडीत नाही पडत असाल तर नक्कीच तुम्हाला यश मिळते. पण जितके लोक जातीभेद जातीभेद करत राहतील किंवा जाती जाती करत राहील, धर्मधर्म करत राहील, तर ते कुठे ना कुठे यशाच्या पुढं न जाता मागे जाणार. कारण आपण एक टार्गेट घेऊन चालायला पाहिजे की आम्हाला समाजामध्ये परिवर्तन घडवून आणायचंय, तर मग आम्हाला सर्व धर्म समभाव घेऊन चालायचं आहे. आणि सर्वात मोठी जात म्हणजे आपली ही मनुष्य जात आहे. ही सृष्टी हाच आपला देव आहे म्हणून आपण इथे जगायला पाहिजे.
सगळ्यात शेवटचा प्रश्न, कुटुंबातून बाहेर येताना किंवा कोणत्याही छवीमध्ये तयार करत असताना सगळ्यात महत्वाचं कुटुंबातील सगळ्यात महत्वाचं असलेलं म्हणजे आपल्या घरच्या व्यक्तीचं हे सगळ्यात महत्वाचं योगदान असणं सगळ्यात महत्वाचं आहे.
येस, एक्झॅक्ट.
त्यासाठी कशा प्रकारे आपल्या येथील जे तुमचे पती आहेत समीर शहा, कसं वाटतं त्यांचं योगदान तुम्हाला?
हा,
तुम्ही एवढ्या छवीमधून बाहेर आल्यानंतर असा प्रश्न निर्माण होतोय की बा इथं नको जाऊ, तिथं नको जाऊ, हिंदीचा विषय आला, तुम हिंदीमधला असल्याच्यानं ह्या मत जाओ हा मत जाओ, अशा काही भानगडी निर्माण होत असतील?
छान वाटतंय. <laughs> मी नाही, <laughs> बिलकुल बिलकुल नाही, असं काही नाही झालं. आणि मी खूप स्वतःला लकी समजते की मला म्हणजे असे भाग्य लागते की असे तुम्हाला पती मिळणं, असे तुम्हाला आई वडील आणि आजोबा मिळणं की ज्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं की सत्यावर चाला, सत्य वचन धरा आणि सत्य जिथे असेल तिथे हक्कानी लढा. आणि तसंच माझे पतिदेव सुद्धा मला मिळाले समीर शाह, त्यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. कारण ते जर सपोर्ट केलं नसतं, कारण मी आधी सांगितलं आणि वारंवार सांगते की मी एक मुस्लिम महिला आहे, आमच्या याच्यात पर्दा पद्धती असते, पण एक नियम आम्हाला आई वडिलांनीच दिला की डोळ्यामध्ये पडदा ठेवा, संसार खूप छान आहे. माझ्या आई वडिलांनी ही देण दिली की आंखों में पर्दा होना चाहिए, आंखों में अगर पर्दा है तो दुनिया बहुत खूबसूरत है. नकाब पहनना चाहिए, हमारी संस्कृति है, नकाब पहनना चाहिए, मैं उसके लिए विरोध नहीं करूंगी, मगर कहीं तो भी अगर समाज में आपको अच्छा काम करना है, इनिशिएटिव लेके करना है, महिला शक्ति को जगाना है, महिला शक्ति के लिए आपको काम करना है, समाज में परिवर्तन लाना है, समाज का अच्छा करना है, तो फिर तो आपको आंखों में पर्दा रख के ही काम करना पड़ेगा. तो ही जी देण होती ती आईवडिलांकडनं मिळाली. आणि दुसरं म्हणजे माझ्या पतीने मला कधीही कोणत्याही गोष्टीसाठी अडवलं नाही, रोखलं नाही, नेहमी सपोर्ट केला. आणि इव्हन मी म्हणते की आमची जी संस्था आहे हिम सोसायटी, आम्ही दोघं मिळूनच प्लॅनिंग करतो, आम्ही दोघं मिळूनच सगळं चालवतो. आणि आता जे शिक्षण आधार योजना आहे ते आमचा दोघांचा प्रोजेक्ट आहे, ज्याच्यामध्ये जवळजवळ 20 मुलांना आम्ही दत्तक घेतलं एक शिक्षणासाठी, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बायो, जवळजवळ 1,60,000चा खर्च येतो एका मुलाला. तर त्यामध्ये आम्ही फ्रीमध्ये त्यांना एज्युकेशन देत आहे, फॅकल्टीला आम्ही पैसे देत आहोत. तर मी तर म्हणते की मी खूप भाग्यवान आहे की मला अशी पती, फॅमिली आणि आई वडील लाभले.
संदेश घेण्यासारखा आहे सगळ्यात महत्वाचं डॉक्टर हसीना समीर शाह यांच्याजवळून. आणि संपूर्ण अशा काही महाराष्ट्रातील नाही तर पण अमरावती जिल्ह्यामध्ये काही समस्या असल्या तर आवश्यक आमच्या डॉक्टर हसीना यांना भेटावं आणि आपल्या समस्येचं निराकरण करावं, हे एवढं सांगणं सगळ्यात महत्वाचं. कौतुक. आमच्या स्टुडिओमध्ये तुम्ही APG न्यूजच्या स्टुडिओमध्ये आला, तसंच त्याच्याबद्दल तुमचं सर्वप्रथम धन्यवाद.
Thank you.
Me Nasir Shah, cameraman के साथ APG news, Amravati.